अभिनेत्री सायली संजीवनीचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये तिचा भाऊ लग्नाविषयी बोलताना दिसत आहे. अभिनेत्री सायली संजीवनीने तिच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. या व्हिडिओमध्ये ती भावासोबत संवाद साधताना दिसत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला बहीण भावाची होणारी भांडणे दाखवण्यात आलेली आहेत, पण वेळ आल्यावर बहीणच भावाच्या उपयोगी येते हे देखील दिसत आहे. तिचं व्हिडिओच्या शेवटी सायलीचा भाऊ भावनिक होताना दिसतो. तो तिला म्हणतो, मला पुढच्या वर्षी राखी किंवा तुला भेटण्यासाठी 40 किलोमीटर यावे लागणार, असे तुझं लग्न ठरलं ना? ते ऐकून सायली देखील भावूक होते. सायलीने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये सायलीसोबत दिसणारा मुलगा हा तिचा भाऊ नसून इन फ्युचर आर्यन पाठक आहे. त्याने रक्षाबंधनासाठी हा खास व्हिडिओ शूट केलेला आहे. दोघांनीही सोशल मीडियावर हे व्हिडिओ शेअर केलेले आहेत. आता सायलीने खरं तर लग्न ठरलं आहे की हे फक्त व्हिडिओ पुरतं आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही, पण चाहत्यांना मात्र चर्चेचा विषय मांडलेला आहे. नेटकऱ्यांना तर सायलीच्या या व्हिडिओवर मजेशीर कमेंट केलेल्या आहेत. सायली संजीवनीने एका जाहिरातीमध्ये काम करत इंडस्ट्रीमध्ये पदार्पण केलं होते. त्यानंतर तिने काहे दिया परदेस या मालिकेत काम केले. या मालिकेतून ती प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचली. त्यानंतर सायलीने काहे चित्रपटामध्येही काम केलेलं आहे. सायलीच्या आगामी प्रोजेक्टची सर्वजण वाट पाहत आहेत. बस्ता या चित्रपटातील तिची भूमिकाही खूप लक्षवेधी होती. हुंड्यासाठी एखादा बाप कोणत्या स्तराला जातो या चित्रपटामध्ये ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सायलीने याला कसं तोड काढलेला आहे हेही या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला सायली संजीवनी आवडते का? हिचे कोणते कोणते चित्रपट आणि मालिका आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आत्तापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.